अहमदनगर पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. जर गाडीने स्वतःची गती ताशी 5 किलोमीटरने वाढवली असती तर 210 किलोमीटर प्रवासाला एक तास वेळ कमी लागला असता, तर गाडीचा सुरुवातीचा वेग किती? बघा, अशा प्रकारचे जे गणित आहेत तुम्ही तीन पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. एक ऑप्शन मेथड आणि सोपी पद्धत आहे एकदम, ठीक आहे, तुम्हाला फक्त फॉर्म्युला माहिती पाहिजे. दुसरे आहे इक्वेशन मेथड. इक्वेशन मेथड म्हणजे आता तुम्हाला सांगेल मी थोड्या वेळात, ती थोडी किचकट आहे, हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल त्याच्यामुळे किचकट आहे, पण आपण ह्याला पूर्ण सॉल्व्ह करणार नाही कारण की तुम्हाला काहीच फायदा नाही. एक्झाममध्ये तुम्हाला मार्क्सशी घेणं देणं आहे. इक्वेशन मेथड मी फक्त कन्सेप्टसाठी सांगणार आहे की काय कन्सेप्ट आहे, ठीक आहे. तो कन्सेप्ट आपण ऑप्शनमध्ये पण वापरणार आहोत, पण तरी पण ठीक आहे. आणि एक मेथड जी आहे ती मी स्वतः बनवलेली आहे गणिताची, ठीक आहे, मी स्वतः बनवलेली आहे. मी मान्य करतो की मी 98-99% दुसऱ्यांचं बघून शिकून तुम्हाला शिकवतोय, म्हणजे काय, मी दुसऱ्यांचे कंटेंट बघत आहे, ठीक आहे, मी दुसऱ्यांचे कंटेंट कुठेतरी शिकून आलो आहे आणि ते तुम्हाला शिकवतोय. पण यूट्यूबवरती ही मेथड कोणाकडेच अवेलेबल नाही, अशी पद्धत मी सांगणार आहे ज्याने तुम्ही एकदम ॲक्युरेट सांगू शकता की ह्याची स्पीड ही आहे आणि इतक्या फास्ट तुम्ही काढू शकता, ठीक आहे. तर ऑप्शन पद्धत काय आहे बघा, यूट्यूबवरती एक मेथड आहे पण ती माझ्या मेथडला कुठेच मॅच नाही करत. मॅच नाही करत म्हणजे त्यांची पद्धत योग्य आहे पण थोडी किचकट आहे ती पण. जर थोडंसं फ्रॅक्शन चुकले किंवा ह्याच्यामध्ये घोळ झाला तर ती पद्धत थोडीशी किचकट जाते. बघ ऑप्शनवरनं काय म्हणतं, ऑप्शनवरनं जर सॉल्व्ह करायचं तर तुम्हाला पहिले फॉर्म्युला माहिती पाहिजे की अंतर 3 अक्षरी शब्द आहे, बरोबर असतं वेग गुणीला वेळ, ठीक आहे. वेग गुणीला वेळ, वे वे, अंतर 3 अक्षरी शब्द आहे, 2 शब्द एकमेकांना गुणाकार करतात, 2 अक्षरी, वेग गुणीला वेळ. आता वेळ तुम्हाला काय आहे, 1 तास वाचतो, मग वेळ बरोबर काय असणार आहे, वेळ इथे ठेवला, अंतर त्या साईडला होतं, अंतर जशाला तसं ठेवलं, हा वेग इथे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल, भागीला वेग. तर अंतर किती आहे, तर अंतर आहे सुरुवातीच्या केसमध्ये 210. मग वेग, आता वेग तुम्हाला सुरुवातीचा वेग म्हटलेला आहे, तर तुम्हाला सुरुवातीचा वेग समजा असा आहे 210 एक्स, नंतरचा वेग किती असणार आहे बघा 210 एक्स प्लस 5, कारण की 5 किलोमीटर प्रति तासाने वेग वाढवला आहे. मग आता तुम्ही जो काही इथे ऑप्शन ठेवणार हा काढण्यासाठी, त्यानंतर ह्याच्यात ऑप्शन ठेवा आणि तुम्हाला कळेल की हा वेग वाढल्यामुळे तुम्हाला काय वेळ कमी लागतोय, इथे काय होतंय, वेळ कमी लागतोय, ठीक आहे, ह्या कंडिशनमध्ये वेळ कमी लागतो कारण की स्पीड वाढलाय, ठीक आहे. तर मग तुम्ही म्हणू शकता की इथे वेळ जास्त लागला असेल, किती, तर 1 तास वेळ कमी लागला असता, सॉरी 1 तास वेळ जास्त लागला असता, किंवा इथे तुम्ही -1 केलं तरी चालेल, किंवा ह्या साईडला +1 केलं तरी चालेल, कारण की 1 तास त्याला एक्स्ट्रा वेळ लागणार आहे. ही वेळ आहे अंतर भागीला वेग, ही वेळ आहे, प्लस त्याच्यात मी 1 तास जमा केला तर हा काय होईल, सॉरी इथे वेळ कमी लागणार आहे, इथे मला काय करावं लागेल, वेळ वाढवावं लागेल. म्हणजे हे दोन्ही कसे इक्वेशन सोबत होतील, म्हणजे सेम होतील. मग आता 210 मध्ये भाग जाणाऱ्या दोन संख्या अशी घ्यायची आहे. सुरुवातीला मला कळालं की 25ने जर मी ह्याला भाग दिला तर फ्रॅक्शनमध्ये किंवा पॉईंटमध्ये उत्तर येईल, अपूर्णांकात उत्तर येईल. हा कॅन्सल केला मी, 32ही घेतला तर दोन्ही केसमध्ये अपूर्णांक येतील. आता मी 30 ट्राय केला, 210 भागीला 30 किती आलं उत्तर, 7 तास, बरोबर. इथे आता 5ने वाढवला तर किती येणार आहे, 35 येईल. मग 35ने याला भाग दिला, 7 5 35, 7 त्रिक 21 आणि त्याला 6 तास. हा 6 तास आहे, हा बरोबर 1 तास कमी झाला लागलाय, मग 1 ॲड केला आपण ह्याच्यामध्ये तर हा पण 7 तास झाला. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जे ऑप्शन मानलेलं आहे की सुरुवातीचा वेग किती असणार आहे, 30 असणार आहे. ऑप्शन क्रमांक 3 हे याचं उत्तर असणार आहे. बघा आता जी मी पद्धत शिकलेलो आहे, इक्वेशन मेथड काय म्हणते, इक्वेशन मेथड बघा, इक्वेशन मेथड सांगूया. आता अंतर बरोबर वेग भागीला वेग गुणीला वेळ, तर वेळ बरोबर अंतर भागीला वेग असतं. दुसरी मेथड बघा काय म्हणते की तुम्ही कोणत्या स्पीडने गेला, 210 किलोमीटर अंतर कोणत्या स्पीडने गेला तर x kilometre प्रति तासाने गेला, वजा त्याच्या पुढचा 210 किलोमीटर अंतर किती तासाने गेला तर इथे 7 तास लागले होते आपल्याला माहिती आहे. म्हणजे हा मोठा तास आहे, याला जास्त वेळ लागणार आहे, याला कमी वेळ लागणार आहे. मग ह्याच्यामध्ये किती तासाचा फरक पडेल तर 1 तासाचा फरक पडेल. मग ह्या इक्वेशन सॉल्व्ह करा तुम्ही, किंवा x 210 भागीला x बरोबर 210 x plus 5 plus 1 असं जरी केलं, हे इक्वेशन जरी सॉल्व्ह केले तरीही तुम्हाला कळेल की x वर्ग असं काहीतरी येतं, म्हणजे इकडं एकमेकांना गुणतील छेद समान करून. तर हे थोडंसं किचकट होणार आहे, ठीक आहे, कारण की इथे x plus 5 राहील, मग ह्या एक्सने सगळ्याला गुणल्यानंतर हे समीकरण तयार होईल x वर्ग समथिंग समथिंग अशा प्रकारचं x आणि काहीतरी किंमत येईल. मग त्यावरनं तुम्ही काय करायचं, वर्ग समीकरणे काढायची, क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करायची, तर ते थोडंसं किचकट होतं. आता मी जी पद्धत शिकलेलो आहे यूट्यूबवरती कोणाकडेच अवेलेबल नाही. आपण अशा प्रकारची गणितं घेतलेलं आहे ज्याची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवेलेबल आहे. पहिले कमेंट बॉक्स चेक करा, त्यामध्ये बघा 5 ते 7 गणितं मी इथे कंडक्ट केलेली आहे आणि सर्व सेम टाईपची गणितं आहेत. ह्याच्यामध्ये समजा तुम्हाला विचारलं की सुरुवातीचा वेग प्लस नंतरचा वेग यांची बेरीज करा, तर तुम्हाला इथे ऑप्शनमध्ये उचलता येणार आहे का? बिलकुल पॉसिबल नाही आहे. त्याच्यानंतर काय तुम्हाला असं विचारलं की काय म्हणता येईल, सुरुवातीचा वेग आणि नंतरच्या वेगाचे गुणोत्तर काढा, गुणोत्तर. तर गुणोत्तर पण काढता येईल का तुम्हाला? मुळीच शक्य नाही आहे. पण जर तुम्हाला वेग डायरेक्टच आला ऑप्शनवरनं, म्हणजे मी तुम्हाला डायरेक्टच असं सांगितलं बिना ऑप्शनचा, ही पद्धत आहे, ही लागू होते, तर तुम्ही काय काय काही सेकंदामध्ये ह्याचं उत्तर काढू शकता. आता मी तुम्हाला एकदम शॉर्ट ट्रिकमध्ये सांगतो काय आहे. टोटल अंतर आहे 210. किती स्पीडने कमी केलं तुम्ही, स्पीडमधला डिफरन्स तर हा आहे 5, आणि किती वेळ कमी लागला तर 1 तास, मग गुणीला 1 तास असं केलं आपण तर किती येणार आहे? 5 1 5, 5 चोक 20, 5 चोक 20 आणि खाली राहतील 1, 5 दोन्ही 10. म्हणजे हे 42 जे उत्तर आलेलं आहे याला अशा प्रकारे तोडायचं आहे. हे जे 42 उत्तर आलेलं आहे याला अशा प्रकारे तोडायचं आहे की n into n plus 1, म्हणजे अशा दोन संख्यामध्ये याचं विभाजन करायचं आहे. एक आता म्हणजे अशी कोणती संख्या आहे ज्याने आणि त्याच्या जस्ट लगतच्या पुढच्या संख्येचा गुणाकार झाला तर उत्तर किती येईल? 42 येईल. आपल्याला माहिती आहे की 6 7 42 येतं, 6 गुणीला 7, म्हणजे ही जर एन असेल तर ही एन प्लस 1 आहे, 6 गुणीला 7. मग याला डायरेक्ट जो डिफरन्स होता तुमचा त्याने डायरेक्ट गुणाकार करा तर किती येणार आहे? इथे 30 येणार आहे. वाढलेला वेग किती येणार आहे? 35 किलोमीटर. तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की ते 30 किलोमीटर आहे. आणि ही पद्धत एक्सक्लुझिव्ह माझी आहे आणि मी स्वतः बनवली आहे, मला कुठेही ढापलेली नाही. म्हणजे आधी ऑलरेडी असेल ही यूट्यूबवर, असे यूट्यूबवरती नाही, कोणाच्या तरी डोक्यामध्ये असेल किंवा कोणीतरी प्रयत्न केला असेल, पण ही पूर्णत्वास म्हणतो मी काय म्हणतो की माझ्यापर्यंत आजपर्यंत कोणीच अशी पद्धत आणलेली नाही आहे. किंवा मी जेवढे रथी महारथी यूट्यूबर आहेत सगळ्यांची पद्धती बघितली आहेत तर त्यांच्याकडे सुद्धा ही पद्धत अवेलेबल नाही. ही एक्सक्लुझिव्ह मीच डोकं लावलं आहे आणि कसं लागलं आहे माझं मला माहिती आहे, याचं मला एक्सप्लेनेशन पण नाही देता येते, अशा प्रकारची ट्रिक आहे. आणि मी हे गणित फक्त एकट्याच गणितावरती नाही लावलं आहे, मी खाली कमेंट बॉक्समध्ये 8 ते 10, 7 8 10 गणितं घेतलेली आहेत जी UPSCपर्यंत आलेली आहेत, UPSC, SSC, CGL, तर यांना आलेली गणितंसुद्धा आहे. हे पोलीस भरतीसाठीच नाही तर पोलीस भरतीचे सुद्धा गणितं ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तर त्याचा कन्सेप्ट तुम्हाला एकदम क्लिअर करायचा असेल तर खालचा व्हिडिओ नक्की एकदा बघा. ठीक आहे. तर मी स्वतः काही गोष्टी केलेल्या आहेत तर त्याचं श्रेय नक्कीच मागेल. ज्या गोष्टी मी केलेल्या नाही आहे 98% 99% मी दुसऱ्यांकडून शिकून तुम्हाला शिकवत आहे, तर मी त्याचं क्रेडिट कधीच मागणार नाही, कारण की मी ऑलरेडी कोणाकडून तरी शिकून येतोय. पण मी ज्यावेळेस स्वतः ह्याच्यावरती अभ्यास करतोय कमीत कमी मला खूप वेळ लागतो आणि अशा गोष्टी समजून घ्यायला पण खूप वेळ लागतो आणि दुसऱ्यांना समजून सांगायला पण खूप वेळ लागतो. तर नक्कीच मला कळवा तुम्हाला ही पद्धत कशी वाटली.
सध्या तरी तुम्हाला ही गोष्टी समजणं मुश्किल आहे. ज्यावेळेस तुम्ही 5-7 गणितं बघाल त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी सहज कळून येतील. तर याचं उत्तर किती येणार आहे बघा, कमी आपला आधीचा वेग 30 आणि जर त्यांनी बेरीज विचारली असती 30 प्लस 65, 30 प्लस 35 किती होतं 65, असं उत्तर काढता आलं असतं. पण UPSCला किंवा SSCला किंवा पोलीस भरतीला जर गणितं हार्ड लेव्हलची बनवायची असतील त्यावेळेस तुम्हाला ह्याच पद्धतीचा उपयोग होऊ शकतो. दुसरी यूट्यूबवरती जी मेथड आहे ती थोडीशी किचकट आहे, म्हणजे ज्या रथी महारथींकडून मी शिकलेलो आहे त्यांच्याकडे सुद्धा अशा पद्धती नाही आहेत. धन्यवाद.